प्रेम म्हणजे प्रेम असतं, तुमचं आमचं सेम असतं असं पाडगावकरांनी म्हटलं जरी असलं तरी प्रत्येकाचं प्रेम काही ना काही सारखं नसतं. एकमेकांची प्रत्येकाची प्रेमाची गोष्टी थोडीशी का होईना वेगळी असते. आपल्या स्वतः स्वतःचं खूप खास असतं आणि प्रत्येकालाच आपलं पहिलं प्रेम आयुष्यभर मिळतं असं नाही. अशीच एक गोष्ट, एका प्रेमाची गोष्ट. ती अशी ती तशीही फार सुंदर देखणी वगैरे नव्हती. आपल्या चार चौघीसारखं, पण डोळ्यातून आणि चेहऱ्यावरून आत्मविश्वास मात्र दिसून यायचा. एका छोट्याशा गावातून शिक्षणासाठी शहरात आणि मोठ्या कॉलेजमध्ये आलेली, नवीन वातावरण, नवीन मित्रमैत्रिणी ह्यात रमली. कॉलेजचं एक वर्ष भरभर निघ कसं निघून गेलं कळलंच नाही. आणि दु आणि दुसऱ्या वर्षीचं ॲडमिशन घ्यायला जाताना तिने त्याला पाहिलं. कॉलेजच्या त्या हिरवळीवर जिथे मुलं उगाच उनाडक्या करत होती तिथे तो मात्र पॅथॉलॉजीच्या कुठल्याशा पुस्तकात डोकं घालून बसलेला. भोवतालच्या जगाशी सुटून आपल्या एका वेगळ्याच जगात हरवलेला. ॲडमिशन करून नंतर ती आपल्या विभागात निघून गेली आणि नंतर दिवसभरात त्याला विसरून पण गेली. असंच अधेमधे तो दिसायचा, कधी पुस्तकात, कधी मित्रांच्या घोळक्यात, कधी मैत्रिणींच्या गराड्यात, पण तिने कधी इतकं लक्ष दिलं नाही. आणि तो होता. गॅदरिंगचे दिवस आले. अँकरिंगचे ऑडिशन द्यायला ती गेली आणि तिथे चक्क परीक्षक म्हणून तिला तो दिसला. त्याला बघून पहिल्यांदा तिला काहीतरी वेगळं वाटलं. हृदयात धडकलं धडधडलं. स्टेजवर करतो वक्तृत्व स्पर्धेमध्ये बिनधास्त बोलणारी ती आज मात्र घाबरली. पण सगळं अवसान एकवटून त्याच्याकडे शक्यतो न पा पाहता तिने ऑडिशन दिलं आणि निघून गेली. निवड झालेल्या लोकांना एस एम एसद्वारे कळणं कळवणार होते. निकाल काहीही लागला काहीही असला तरी आपल्याला काहीही फरक पडणार नाही असं भासवणाऱ्या तिला मनातून मात्र वा वाटत होतं की तिची निवड व्हावी. आणि दोन दिवसांनी एस एम एस आला, तिची निवड झाली होती. मनातून आनंदून गेली ती. पण हा आनंद निवड झाल्याचा नसून वेगळाच होता हे तिला कळून आलं होतं. निवड झालेल्या लोकांना पुढचे पंधरा दिवस थोडंसं प्रशिक्षण देणार होते आणि त्यासाठी त्या सगळ्यांना एक दिवस कॉलेजच्या कॉमन हॉलमध्ये बोलवलं होतं. तिथे गेल्यावर तिला कळलं की त्यांना शिकवणारा प्रशिक्षक तोच आहे, तोच होता. तिला अगदी आकाश ठेंगणं झालं त्याला बघून. तो मात्र तसाच होता, शांत, हसला हसला तरी त्यातही गंभीरता असणारा. हळूहळू त्याचं प्रशिक्ष त्यांचं प्रशिक्षण सुरू झालं. आता ती अधीरतेने इंटरेस्ट लेक्चर संपवून प्रशिक्षणाला जाण्याची वाट बघायला लागली. किंबहुना ती कॉलेजला त्याच्यासाठीच जायला लागली. त्याचं शिकवणं, त्याने सांगितलेले सगळे बारकावे अगदी मन लावून ऐकायला लागली. त्याच्याकडे निरखून बघताना तिला लक्षात आलं की हसल्यावर त्याला उजव्या गालावर खळी पडते. त्या खळीत तिचा जीव गुंतला. पण अजूनही इतकी मैत्री झाली नव्हती किंवा ते दोघे एकमेकाला पूर्ण ओळख ओळख ओळखतही ओळखतात असंही नव्हतं. ती त्याच्यासाठी एक विद्यार्थिनीच होती. तिच्यासाठी मात्र तो आता फक्त एक शिक्षक किंवा कॉलेजमध्ये शिकणं शिक शिकवणारा एक मुलगा राहिला नव्हता.
त्याहून जास्त काहीतरी झाला होता. एक दिवस एक लेक्चर होणार नव्हतं, त्यामुळे ती नेहमीपेक्षा नेहमीच्या वेळेपेक्षा आधी कॉमन हॉलमध्ये गेली. कुणीही असं आलेलं नसणार ह्याची तिला खात्री होती. पण तिने पाहिलं की कॉमन हॉलमध्ये तो आलेला होता आणि कुठल्याशा पुस्तकात हरवून गेलेला नेहमीसारखाच. पाऊल न वाजवता ती त्याच्याजवळ गेली, पण तिच्या जाण्याने त्याची आत्मानंद मूर्ती भंग भंग झालीच. त्याने हसून तिच्याकडं पाहिलं आणि तिचा जीव आभाळाएवढा झाला. मग जुजबी बोलणं सुरू झालं. तो देखील विज्ञान शाखेचा विद्यार्थी होता, पण वाचनाची आवड होती. तो मराठी साहित्यावर प्रेम होते. ती सुद्धा विज्ञान शाखेची विद्यार्थिनी होती, पण साहित्यावर तिचे सुद्धा खूप प्रेम होते. आणि इथे आल्यापासून अशी वाचनाची, साहित्याची आवड असणारा कुणीतरी तिला पहिल्यांदाच भेटला होता. त्यामुळे त्यांच्या या भेटीचे आणि आवडीचे त्यांचे आवडीने त्यांचे मैत्रीचे दरवाजे उघडले. कालांतराने दोघांचे मोबाईल नंबर दिले आणि घेतले सुद्धा. पुस्तक लेखकावरून सुरू झालेली त्यांची मैत्री पुढे एकमेकांच्या वै वैयक्तिक आयुष्यातही आली. सुख-दुःख सगळे वाटू लागले. त्यांचं आयुष्य आयुष्य त्याचं आयुष्य ऐकता ऐकताना कित्येकदा तिने तिच्या डोळ्यातलं पाणी डोळ्यातच आटवलं होतं. आणि ह्या सगळ्या स ह्या सगळ्यामधून तिचं त्याच्यावरचं प्रेम वाढतच चाललं होतं. पण ती त्याला ही गोष्ट कधी सांगूच शकली नाही, कारण त्याच्या आयुष्यातलं प्रेम त्याने केलं होतं जे दैवाने त्याच्यापासून हिरावून घेतलं आणि तो त्या प्रेमाशी एकनिष्ठ होता. हे सगळं ऐकून आपलं प्रेम त्या तिने आतल्या आत दडवलं. त्याला पुसटशी सुद्धा जाणीव होऊ नये म्हणून हसण्याच्या आव्हानात अश्रू लपवून त्याला भेटत राहिली. कॉलेजची तीन वर्ष बघता बघता संपली. त्यांची मैत्री नाही, पण बोलणं कमी झालं. आपापल्या आयुष्यात दोघेही गुंतले. किंचित कधीतरी सहा आठ महिन्यांनी बोलणं व्हायचं, पण ते बोलणंसुद्धा तिला खूप काही देऊन जायचं. आणि अचानक दोन वर्षांनी तो तिला तिच्या शहरात भेटला. ध्यानीमनी नसताना तो भेटला ह्याचा आनंद ती लपवू शकली नाही आणि त्यानेही तो आनंद टिपला. मी इथे मी परत इथे आलो तर नक्की तुला भेटेल असं सांगून तो गेला. ते दोन तीन तास आणि पुढचे दोन तीन दिवस ती एका अनामिक गुलाबी विश्वात होती. त्याचं असं अचानक भेटणं, बोलणं, दिसणं काही म्हणजे काही तिच्या डोळ्यासमोरून जात नव्हतं. ह्या दोन वर्षात तो खूप बदलला होता. जास्तच छान दिसायला लागला होता. ती खळी अजून खोल झाली आहे असं उगीचच वाटलं तिला आणि आपल्या ह्या वेड्या विचारातून विचारावरच तिला हसू आलं. मग भेटी वाढत राहिल्या. तो जेव्हा तिच्या शहरात यायचा, वेळात वेळ काढून तिला नक्कीच भेटायचा.
कॉफीवरून सुरू झालेली भे झालेल्या भेटी डिनरपर्यंत कशा पोचल्या, कशा गेल्या त्यांनाच त्यांनाही कळलं नाही. ह्या सगळ्यात तिला जाणवत होतं की तो बदलला आहे. आता तिची जास्त काळजी घ्यायला लागला आहे. वेळात वेळ काढून तिच्यासोबत वेळ घालवत होता. तिला वेळ द्यायचा. भेटायला कामं असतील तरी ती बाजूला करत होता. तरीही आपल्या मनातली गोष्ट त्याला सांगावी की नाही ह्या संभ्रमात ती आजही होती. ते सांगून आपण आपली ही मैत्री तर गमावून बसणार नाही ना, ह्याची तिला चिंता वाटत होती. म्हणून मनातलं प्रेम आपल्या मैत्रीत दाखवून वेळ मारून नेत होती ती. शिवाय त्याच्या मनात नेमकं काय आहे याचा अंदाज तिला येत नव्हता. एक दिवस असाच तो भेटायला आला, पण न सांगता. तिच्या हॉस्टेलच्या समोर येऊन त्याने कॉल केला केला की मी आलो आहे, आपल्याला बाहेर जायचं आहे, पटकन आवरून ये, मी वाट बघतो आहे. तिला विचार करायला देखील वेळ नव्हता. पटकन आवरून ती गेली. दिवसभर फिरून रात्री जेवण करून दोघे निघाले. ती पौर्णिमेची रात्र होती. आकाशात पूर्ण चंद्र होता आणि थंडीचे दिवस असल्याने रस्त्यावर सामसूम होती. दोघेही एकमेकांशी एक शब्दही न बोलता त्या भारावलेल्या वातावरणातून चालले होते. अचानक ती शांतता भंग करत तो म्हणाला, आकाशात आकाशात असा पूर्ण चंद्र, ही थंडी, ही शांतता आणि ह्या सगळ्यातून चाललेलो आपण. आयुष्य जगायला अजून काय लागतं? तिने हे ऐकलं आणि चमकून त्याच्याकडे पाहिलं. तो मात्र त्याच्याच तंद्रीत होता. ह्या सगळ्याचा अर्थ सांगेपर्यंत लागेपर्यंत तिचं हॉस्टेल आलं. निरोपाची वेळ आली आणि तिनं न राहून त्याला घट्ट मिठी मारली. डोळ्यातून वाहणारं पाणी आज तिने थांबवलं नाही. त्याच्या शर्टवर तिच्या अश्रूचे डाग पडू लागले. तिची अचानक मिठी मारल्याने तो तो भांबावला होता, पण काही क्षणात लगेचच सावरला आणि त्याने तिला मिठीत सामावून घेतलं. काही क्षणांचा खेळ, पण त्यात प्र त्या पण त्या क्षणात ती इतकी वर्ष त्याच्यासोबत असून, त्याच्या जवळ असून ती बोलू शकली नव्हती, ते सगळं होतं. त्याच्या मिठीत काही निमिष निमिष गेले असतील, पण तिला ते जन्मासारखे वाटले. शेवटी तिने शेवटी मिठी सैल करत तो तिला म्हणाला, खूप उशीर झाला आहे, आता तुला गेलं पाहिजे. आणि तिच्या कपाळावर आपले ओठ टेकवत तिच्याकडे पाठ करून तो त्याची पाठ तो त्याची वाट चालू लागला. एकदाही मागे वळून न बघता काय झालं, कसं झालं ह्या विचारांच्या धुंदीत ती खोलीत कधी आली आणि कशी आली आणि पलंगावर पडून कधी ती कधी तिला झोप लागली हे तिलाच कळलं नाही. सकाळी उठली तेव्हा रात्रीचं सारं आठवून तिच्या अंगावर काटा आला आणि चेहऱ्यावर लाजेची लाली लाली उठली. ती स्वतःच गालात खुदकन हसली आणि आवरायला लागली. सगळं आवरून तिने स्व त्याला फोन करायला मोबाईल हातात घेतला तर त्याचा मॅसेज आलेला. धडधडत्या छातीने तिने मॅसेज उघडला आणि वाचायला लागली. वाचताना डोळ्यात कधी पाणी आलं आणि ते गालावरून शांतपणे कधी ओघळायला लागलं याचं भानसुद्धा राहिलं नाही. त्याने लिहिलं होतं, डिअर, काल रात्रीच्या प्रसंगाने आपल्यातील मैत्रीचं नातं गळून पडलं.
तुझ्या भावना, तुझं प्रेम मला तू न बोलताही कळलं. ते मला आपण कॉलेजला असताना सुद्धा कळलं होतं. पण मी जाणूनबुजून त्याच्याकडे दुर्लक्ष करत होतो. माझ्या असं वागण्याला खूप कारणं आहेत. कारण मी तुला मोजकी त्यातली मी तुला मोजकी महत्त्वाची दोन कारणं सांगतो. एक म्हणजे ह्या आयुष्यात आणि ह्या जन्मातलं माझं प्रेम करून झालंय गं. मी तुला हे खूप आधी सांगितलं होतंच, आठवत असेल तुला. दुर्दैवाने ते पूर्णत्वास जाऊ शकलं नाही. ती मध्येच सगळं आणि सगळ्यांना सोडून कायमची निघून गेली. तिची माझ्या आयुष्यातली जागा ही या जन्मात तरी मी कुणाला देऊ शकेल मला असं वाटत नाही. तुला उगाच खोटी आस लावणं मला नाही पटत. आता दुसरं कारण ऐक. लहानपणी आपण खेळण्याच्या दुकानात जायचो. इथे एखादी छानशी बाहुली काचेच्या कपाटात ठेवलेली असते. आपल्याला ती बाहुली खूप आवडते, घ्यावीशी वाटते. पण नंतर आपल्या लक्षात येतं की ही बाहुली खूप महाग आहे आणि ह्या बाहुलीला ठेवायला आपल्याकडे असे काचेचं घर पण नाही. कसं आणि कुठे ठेवणार ह्या बाहुली बाहुलीला आपण? हे उदाहरण आपण हे उदाहरण मी ह्यासाठी दिलं की ह्यातली ती बाहुली तू आहेस गं. पुढचं काही सांगायची गरज आहे असं मला वाटत नाही. तू तेवढी समजदार आहेस. आणि हो, काल रात्री जे काही झालं त्याबद्दल तू स्वतःला दोष देऊ नकोस. माझाही स्वतःच्या भावनांवर ताबा राहिला नाही आणि परत असं काही होऊ नये म्हणून मी ठरवलं आहे की मी आता तुझ्या आयुष्यातून निघून जावं. हे नातं अजून गुंतू नये म्हणून हेच योग्य आहे. तू माझी सगळी स्वप्न पूर्ण कर. तू तुझी सगळी स्वप्न पूर्ण कर. खूप मोठी हो. माझ्यासाठी ते जास्त महत्त्वाचं आहे. कदाचित आपण दोघे एकमेकांसाठी बनलेलो नाही. प्रेम केलं म्हणजे मिळायलाच हवं असं हवं असं नाही ना गं. काही प्रेमकथा अपूर्ण राहण्यातही एक गंमतच असते. तुझं माझ्यावर खूप प्रेम आहे, ती ते शेवटपर्यंत राहील याची मला जाणीव आणि खात्रीसुद्धा आहे. पण हे प्रेम तू तुझी शक्ती बनव, प्रेरणा बनव, तुझं ध्येय साध्य कर, तुझी स्वप्न पूर्ण कर. मग मी समजेल की तू खरंच खूप प्रेम करतेस माझ्यावर. एवढं करशील ना गं माझ्यासाठी? आणि हो, मला कधीही कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्नसुद्धा करू नकोस. माझी कोणतीही गोष्ट आठवण म्हणून तुझ्याजवळ ठेवू नकोस. माझी तुझ्या मनात ठेव फक्त एक आठवण म्हणून. तिने सर्व मॅचे मॅसेज वाचून डिलीट केले, नंबर डिलीट केला आणि खूप मनमोकळे रडून घेतलं, परत यावर कधीही न रडण्यासाठी. आज ती एक प्रेमळ पत्नी आहे, आई आहे, एक प्रतिभावंत लेखिका आहे आणि एक प्राध्यापिकासुद्धा आहे. त्याने सांगितल्याप्रमाणे तिने सगळं ऐकलं, त्याची सर्व स्वप्न त्याची स्व सर्व स्वप्न पूर्ण केली. आज तिला तिला माहिती नाही की तो कसा आहे, कुठे आहे, त्या त्याने लग्न केलं आहे की नाही.
नवीन काही वाचलं आहे की नाही हे कधी जाणून घेण्याचा प्रयत्नही करत नाही. ती त्याच्याविषयी कसलीही माहिती काढत नाही. हेही ऐकलं हेही ऐकलं त्याचं. अधूनमधून मित्रमैत्रिणींकडून त्याच्याविषयी येतं कानावर. पण ती त्या गोष्टीकडे सुद्धा पूर्णपणे दुर्लक्ष करणे करते. स्वतःच्या मुलीला पहिलं प्रेम म्हणजे काय हे सांगताना तिला हे सर्व आठवून गेलं आणि सवयीप्रमाणे तिने डोळ्यातलं पाणी डोळ्यातच आटवलं. शेवटी मात्र आपल्या लेकीला हे सांगायला ती विसरली नाही. चिऊ, अगं काही प्रेमकथा अपूर्ण राहण्यातच गंमत असते. ही प्रेमकथा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. कथा आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हे अगदी निःशुल्क असतं. लवकरच भेटूया एखाद्या नवीन कथेसोबत, नवीन एखाद्या विषयासोबत. तोपर्यंत धन्यवाद. Thank you so much.